घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
सांगली अमरधामजवळ आढळला कुजलेल्या अवस्थेतील बेवारस व्यक्तीचा मृतदेह. सांगली अमरधामजवळ बाथरूममध्ये कुजलेल्या अवस्थेतील बेवारस व्यक्तीचा मृतदेह मिळून आला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह रेस्क्यू करून शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. याची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस मृत व्यक्तीच्या नातेवाईकांचा शोध घेत आहेत. आज सकाळी सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सांगली अमरधाम जवळ असणाऱ्या बाथरूममध्ये एका व्यक्तीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत स्थानिक नागरिकांना मिळून आला. नागरिकांनी याची माहिती सांगली शहर पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सला घटनास्थळी पाचारण केले. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडार, महेश गव्हाणे, निहाल शेख, अमीर नदाफ आणि अतिक राठोड यांनी दुर्गंधी सुटलेला आणि कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह रेस्क्यू करून शासकीय रुग्णालयात प्राथमिक तपासासाठी पाठवला. या मृत व्यक्तीच्या अंगावरती आकाशी कलरचा लाइनिंग शर्ट, राखाडी कलर पॅन्ट असा पोशाख आहे. याची ओळख अद्याप पटली नसून या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलीस या मृत व्यक्तीच्या नातेवाईकांचा शोध घेत असून कुणाला काही माहिती असल्यास त्यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन शहर पोलिसांनी केले आहे.